कुंडली केली आणि काय काय नुकतं असं केलं. शेजारणीला बरं वाटायसारखं, शेजारणीला बरं वाटतं होय? हा, शेजारणीला बरं वाटतं. तुमच्याकडच्या शेजारणी चांगले असतील, पण आमच्याकडचं लय विचित्र काम. एक शेजारी नटून बाजारला निघाली की दुसऱ्या शेजारणीला तिडी कुठली. ती शिर्डीची धार काढता काढताच म्हणणार, आत्ती रे नका नका करू. शिर्डी नकरा करते होय. ही सुद्धा काही कमी नसती, माळवाडीची असती. ही जाता जाता कोंबडीला लात घालते, म्हणते थोडे नाही तुझ्या जीवावर करे. हो, पण टाळी वाजवताना मात्र इटल म्हणले का उचल म्हणले कुणाला काय कळालं? असं का त्या देवाला तरी कळालं. त्यांचं डबल कल्याण करो. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, संत समागमे धरावे आवडी आणि करावे तातडी. संतांची संगत करा, कारण संतांच्या संगतीमध्ये फार मोठी ताकद आहे. महाराजांचं एक प्रमाण आहे, संत संगतीचे काय सांगू सुख,
आपणा पारखे नाही तेथे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगे.
महाराज म्हणतात संत संगतीचे काय सांगू सुख. संतांच्या संगतीत जेवढं सुख आहे ना तेवढं जगात दुसरीकडे कुठंच सुख नाही. पण संत कळले तर सुख मिळेल ना. संत कळले तर. पूर्वी अशी पद्धत होती, साधू संत येते घरा,
तोची दिवाळी दसरा.
प्रमाण पाठ आहे ना. आता उलट झालं, साधू संत येते दारा, मागच्या पुढचे दरवाजे बंद करा, काय तर घरात शिरते भरा भरा.
घरात.
सगळं उलट झालं. पूर्वी माणसं वेडी होती, पूर्वी माणसं वेडी होती. आता माणसं काय झाली? शानी झाली. बरोबर का नाही? पूर्वी माणसं वेडी होती, आताची माणसं शानी झाली. पूर्वी माणसं सासूला काय म्हणायची? आत्या. आताची माणसं शानी झाली आणि सासूला जात काय म्हणायला लागली?
आई. आई आई.
तुमच्या डोक्यात लिटर लिटर भर तरी पाणी झालं असेल का नाही? मला सांगा, सासूला काय म्हणतात? आई. सासूला काय म्हणतात?
आई.
आई. मला सांगा.